मम्मा मामा
आजे माझी किती खुश.
पण नको करू आतू, नंतर चिमटा घेईल. बोल चिमटा.
तर इथून आम्ही साड्या घेतल्यात एकूण बावीस, काल घेतलेल्या. Piyu खातोय आम्ही फ्रँकी आणि Piyuला हा आहे फोन.
काय
फोन दिलाय.
या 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 या.
परत परत हा हा.
या या बोल या या.
तर आम्ही सगळे चाललो फिरायला ना.
नाही, मी शाळेत चालले.
अचानकपणे ब्लॉग चालू केलेला आहे.
हर्षद भाऊ ब्लॉग सुरू केला, उडी नका मारू गाडीतनं.
आम्हाला न आम्हाला न सांगता ब्लॉग सुरू केला.
उडी उडी बिडी मार. Piyu Piyu परत बोल. हा हा. Piyuला खूप मज्जा येते. शाळा बंद झाली की काय?
नाही नाही घरी राहिल्या.
हो घेतल्या. दृष्टी हाय. अगं बाई लाजले.
अगं बाई दीदी.
Piyu तिच्याकडे बघ.
वाटत का चिमट पण अशी अशी
हो ना, त्यांचं काम झालं.
एवढी तरी काही चिमटा लागायची.
तर हे चालले तिघ शाळेत आणि आम्ही चाललो पनवेलला.
घेतलेला
पनवेलला काम आहे. हे कोणाची गाडी?
अरे सोलतय चिमटा नाही.
बाबा तिकडला नव्हती.
ही शाळा पण तुमची ना?
हा, ही शाळा जितचे पप्पाची आणि ही शाळा आमची.
आमच्या बाप्पा अंगणवाडी.
हा, ही अंगणवाडी यांची, ही शाळा आमची.
बघ तुमच्या आते आले बघ.
अरे त्यांच्या आई बघायला पाहिजे होती काल.
शी.
नुसते गोंगाट.
कसले हसत होती ती अशी
ही बा आमची लाल परी.
लालपरी.
हा, यांची लाल परी. ओके, जा मग परीमध्ये बसून.
नको.
ती उडताय का? उडतय.
उलटायची आणि कचारी येते.
खटारी आहे.
कटारी.
Piyu Piyu माझी पकली ह्यांच्यात.
काय
तुझे काय यांचं चाललंय?
तर हो ना, ती बोलेल काय चाललंय यांचा.
ती पण तुमची बस येलो
कुठं येलो कलरची येलो कुठे येलो?
तुमच्या स्कूलला बस नाही का रे?
ती स्कूल बस
नाही, बघ ते, बघ ते, बघ ती काय आमची का?
हा,
मग
तर आम्ही पनवेलला यासाठी चाललोय. माझं बँकेत काम पण आहे आणि काल ज्या आम्ही साड्या घेतल्या ना, त्या आम्ही चार साड्या चेंज करायला चाललोय. दुसऱ्या साड्या घ्यायला तुम्हाला पर्पल कुठे देवाला साड्या.
ट्रॅफिक आपल्याला शीन होईल.
आम्हाला कोणत्या ब्रिजवरच ट्रॅफिक भेटली बिचारी आम्ही.
कोण ना इथं पण लागतं आता.
त्याला ब्रिज बोलतात ना भाऊ?
फ्रेशच आहे ना.
मग मला माहिती आहे.
पिऊ खाऊ दे खाऊ.
अरे
हे ना
मग काय घेते, माझा चेहरा मारला ना.
मग विषय आहे का? Piyu ए Piyu हाय, हाय.
मला काय बोलतंय.
<laughs> कधी निघाली? इथंच थांबायचंय का?
One hour later.
आम्ही मस्त आरामात बसल्या दोघा. मला यायला पाठवलं एंट्री करायला ना. तर इकडे आमची Piyu उठलेली आहे. <laughs> चांगली झोप काढलेली आहे तिने. हा रिरी आता कधी गेली? एकटाच झाला, अजून आली नाही. एंट्री मारायला गेल्या, काय करायला गेल्या? <laughs> आऊ आऊ. तर मजा आले, मजा आले. तर आलेली आहे मम्मी आली. एक वर्षाची एंट्री राहिला चल.
अरे बाबा, किती वेळ मला असं वाटलं की नको करायला एंट्री.
किती एंट्री आहे?
मग किती पेज, पाच सहा पेज एंट्री झाले. ते आता नवीन सिस्टम निघाली ना, मशीन मध्ये टाकायचं मग एंट्री होणार.
मम्मा मामा
Piyu, आजा माझी किती खुश. कुठे गेली मम्मा?
मम्मा आली. चला निघतो आता. साड्या चेंज करायच्या ना या या साड्या चेंज करायच्या ना. घेतल्या का मग? हा
दुसऱ्या आवडल्या त्या घेतो आता.
हा आवडल्यात. किती आणलेल्या साड्या?
ए बावीस.
बावीस.
या चार आमच्या वेगळ्या पिठोरी अमावस्याच्या साड्या.
या या ना आवरण आहे ना साऱ्या. चला निघतो.
सो आता मार्केटमध्ये एंट्री केली, मग काय घ्यायचं नाहीये, बाहेर जाऊ.
या राख्या बघ आमच्या आहे
राख्याच राख्या सगळीकडे.
त्या राख्या दिसतात.
चालू झालं इथे पोरं बिरं. हे बघ, चलती फिरती.
काय आणलंय? पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट निमित्त मला Piyu पियूचा आज फोटोशूट करायचा आपण. हा हा का हो, पंधरा ऑगस्ट साठी
हा
ओके
पंधरा ऑगस्ट
मग थोडेसे झेंडे घेऊया. झेंडे.
पंधरा ऑगस्ट.
मी मला हा टी शर्ट हा टी शर्ट आवडला आहे.
ओके ओके.
शंभर रुपये देत होता.
टी शर्ट तो शर्ट आहे जास्त.
हा काय घ्यायचं?
काय टी शर्ट आहे का शर्ट आहे?
तो पब्लिक साथ
टी शर्ट होता हो तिथे. हा हे बघ, पटेल हॉस्पिटल. आणि हे बघ, हा हा समोरचा साडी सेल.
कुठला आहे? बिग साडी ना.
हा हा बिग साडी. कुठं थांबतो?
टाटा टाटा. हे झाले चेंज करायला साड्या. लगेच आहे, टाइमपास नको करू. यो तुम्हाला माहिती असेल पनवेलचा फेमस. त्याच्या पुढे द्वारकाधीश आहे, शंभर रुपये साडी. पुढचा इकडे आहे त्या रोडला आहे.
ए विलिया.
बाप्पा.
ओय.
चला चला टाटा. माझी अशी वेरे नका करू.
आ तू कर.
जास्त शानपण नको करू आतू,
आ.
नंतर चिमटा घेईल. बोल चिमटा चिमटा.
ओय.
ती बघ, ती मम्मी बघ एरिया की फिरतो बघ. काल नाही करायचे
एकच करायचे.
एक साईड यावर नाही. कोणची कोणची करायची घे हिला घे.
आता हिला माहित नव्हतं वहिनींचे. चला.
आता एक साडीसाठी अर्धा पाऊण तास घालवेल. हा
फायनली आता घेतली मी साडी. फक्त मी माझी चेंज करून घेतली, बाकी सगळ्यांची त्याच ठेवल्यात. कारण की लगेच फोन आला की चेंज नको करू आम्ही साड्या. तर इथून आम्ही साड्या घेतल्यात एकूण बावीस, काल घेतलेल्या.
आम्ही नाही बोलत. Thank you.
Actually बावीस साड्या म्हणजे बचत गटच्या मिळून आणि आमची. काल मी इथून खाल्लेलं ग ते चा मंचुरियन, एवढे पानसट लागले ना.
हा.
कुठं घाललेला का तुम्ही?
नाही हा एक मी इथे येऊन खाल्ला.
हा
हा वरती. वा तो मस्त ना.
दरवाजा लाव दरवाजा चांगला
हा लावला
उघडेल परत तो.
नाही उघडणार आता. मग अशी उघडलेला चुकून माझ्याकडनं. हाऊ चालवा काय चालवतात
काय काय नाही काय आता
मग तो आपल्याला फक्त खाऊ, पेटपूजा करू, मग जाऊ घरी.
आपल्या
पिऊ पप्पाच्या गाडीला काय चाललंय? ग्रीसिंग. गाडी पूर्व आकडे तिकडे झाली. ही बघ, हिचं तर काय अग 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 अग.
ए पियो.
पिऊ
बघा
पप्पा काय करतात? पप्पाच्या गाडीला काय झालं? ग्रीसिंग ना. खातोय आम्ही फ्रँकी आणि पिऊला हा आहे फोन.
काय
फोन दिलाय घेऊन. <laughs>
एक खाऊन दुसरी पण.
तर चाललोय आता घरा.
घरा चलो घरा,
चलो घरा.
भेटू घरा.
फायनली सगळं काम झालंय, चालू आता घरी.
तिचा फोन कुठे आहे? पिऊचा.
पिल्लू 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 गाणं का? हा आ
आ
माझ्यावर झोप आली ना.
आम्ही आलो आता शिरुंगला.
माझी माझी तर हाऊस आली बाबा.
आमची Piyu झोपली. झेंडा कुठून घेणार?
तुम्ही तर बोला तुमच्या गावात भेटतात,
आमच्या गावात,
आपल्या गावात.
आपल्या गावात तसं बरं वाटतंय जरा.
कोण बोललाच नाही.
हो
विचारा ना कोण बोललाय.
मी मी बोललो जाऊ दे राहू दे. सोनूला सांगू आणायला उद्या.
अच्छा उद्या करा.
उद्या करू का?
आज टाइम होता ना म्हणून आज करायचं होतं.
राहू दे चलो. आता आलोय आम्ही गावात, थोड्या टायमात घरी पोचू.
बस पाच मिनिटात घरी पोहोचू आम्ही. हालत तर बघ कशी झाली आपली, जसं किती किती काम करून आलो ना किती नाही.
ते नाही.
तर ब्लॉग आता इथे एंड करतोय आम्ही. ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूयात नवीन ब्लॉग मध्ये. बाय बाय.
तर वोटिंग कार्ड न्याला का?
कोटीला नेला माझा.
ठीक आहे.
हा
अरे बाय बाय बोल.
चालेल गावात पोरी दाखव.
Bye bye, tata
Shiv.
शाळा सुटली.
टाटा.